ठेच लागली जाता जाता, ठेच लागली जाता जाता, जोडवी टचकली, मी नाचू किती.
वहिनी.
काय भाऊजी?
आ?
काय?
मग तुम्ही लयच म्हणताय बा, नाचू किती, नाचू किती, किती नाचा, पण माझ्या पुढं नाचा.
काय? काय भाऊजी तुम्ही?
हा, मग कसं आहे वहिनी, बाकीचे लोक वेगळ्या नजरेने बघतात ना तुमच्याकडे.
हा.
हा?
कोणत्या नजरेने बघतात?
कोणत्या नाही, म्हणजे मी ते जाऊ द्या.
मग? हा.
ते एवढ्या घाई घाई चालले होते बाबा.
चालले कपडे धुवायला.
कुणाची? हा? कुणाची म्हणजे तुमची का नवऱ्याची असं मला म्हणायचं होतं.
कोणाची कपडे धुते तो भाऊजी? हा, आमची दोघांची बी नवरा बायकोची कपडे धुवायला चालली बाई.
हा ना, आईला बरं आहे, मजा आहे बाबा.
हा. मग?
बघा माहित होता का
काय?
हे हे जरा कपडे मळाली होती बायको, जरा 2 दिवस गेली ना तिकडं माहेरला आणि तिचा आजार आहे हो.
हा. अगं बाय अगं, वहिनी इथं नाही तू.
हा ना, त्यांना असलं.
कुठं गेले म्हणायच्या बरं?
कुठं नाही, ते दुकानात गेली.
दुकानात?
तिचं दुखात आहे पोट.
पोट दुखतोय आणि दुकानात कायला गेल्या मग?
बा गोळी आणाय गेली ती.
गोळी आणाय गेल्या.
हा.
आणि काय हो भाऊजी, तुम्ही जायचं नाही वय मग?
हा. मी
वहिनीचं दुखतंय म्हणल्या गोळी आणाया काय झालं तुम्हाला?
आपण जात तिचं दर दिवसाला दुखात आहे आणि गोळ्या आणावं काय, बाकीचे काम धंदा बघा का, गेलं नुसतं गोळ्या आणून द्यावा.
दर दिवसालाच दुखतोय. हा बाया, ते बी हायच की हो.
हो, आणि म्हणून मी जात नाही. थोडं जवळ या, आज अजून सांगू तुम्हाला.
हा. काय सांगत?
काय दुखते तिचं विचारा.
काय दुखतंय वहिनीचं?
पोट दुखतंय, पोट.
पोट दुखतंय?
हम्म.
मग एवढ्या जवळ येऊन सांगायची काय गरज आहे? पोट दुखतंय मोठ्याने सांगता येत नाही व्हय?
अरे तुमचं पोट दुखते तुम्ही अख्ख्या गावाला सांगता का? नाही सांगत ना?
कसं जवळ येऊन सांगत पोट दुखणं?
बरं असू द्या, तुमचं नसेल दुखत.
हा.
हा हा ना, मी काय म्हणतो, सांगून येतं का तवा?
बया, दुखणं काय सांगून येतं का हो भाऊजी?
मग सांगून येत नाही, पण जरा दोन शब्द बोलायचे होते, जरा आठ बाजूला बोललो असतो तिथं.
मग हा. आड बाजूला
चार लोक बघितलं काय म्हणत्याल? हा,
असं काय बोलायचं? आड बाजूला जाऊन बोलूया.
काय जे बोलायचे ते तिकडे बोलू ना. हा हा, चला की हवा पुढं.
हा होय, चला.
दोन काय चार शब्द बोलतो आता. हा.
काय बाय भाऊजी, काय बोलायचं असतं काय की तुम्हाला? काय बोलायचंय?
काय काय बोलायचंय मी?
हा,
मला बोलायचं कमी आणि करायचे जास्त.
काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे तुम्हाला माहित नाही का? हा, पिठाच्या गिरणीत पीठ ठेवाय आलो तेव्हा तुम्ही असं पीठ ठेवलं, हा?
काय करायचंय काय? हा. काय? हा.
दळण, मी पण दळण ठेवलं, तर आपल्या हाताला हात लागला ना.
हा. हम्म.
हा?
हा, लागला की.
तेच करायचंय मला इथं.
तेच करायचंय.
हा, म्हणजे मला तुम्हाला सांगायचं वहिनी की मला बी तुम्ही हळूहळू आवडायला लागल्यात.
हम्म. काय सांगायचं? आवडायला?
हा हा, जवळ या ना.
अगं बाई, खरं? हं.
काय?
जेव्हा तुमचं लगीन झालं ना, लग्नात सगळ्यात जास्त अक्षता कोणी टाकली असं विचारा.
हा, कोणी टाकलं गं?
मी टाकली, मी.
तरीच म्हणलं मला एवढ्या अक्षदा कशा काय लागल्या.
वहिनी कशा लागले?
अशा अक्षदा टाकते तुम्ही, मारल्या मला तुम्ही.
मारले नाही.
मग
मी चार वेळा मी अक्षता हाणतोय, ते माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, कसं नवी कपडे घालून घालून तयार होतो.
आता मला काय माहिती.
त्या दिवशी जर तुम्ही माझ्याकडे बघितलं असेल ना, स्वतःचा होणारा नवरा सोडून मायावर लगीन केलं असतं तुम्ही.
हं. खरं?
हा.
अगं बाई हो.
पण मी काय म्हणतो ऐका,
हं. काय?
मला तुम्ही आवडायचं, तुम्हाला मी आवडतो ना? हा?
थोडे थोडे आवड, म्हणजे आवडायला लागले हो थोडे थोडे असं.
लागले ना?
हा हं.
तरी मला कळायचं तुम्ही असं हांडा घेऊन जाता आणि माझ्याकडे बघायच्या.
हा मग?
हा? ऐका ना, माझं तुमच्या आहे ना लईच प्रेम आहे.
हं, काय हो? खरं?
हा.
अगं बाई, काय?
पण ऐका आता आहे ना,
हं.
कसं होतं, बायको मी नाही प्रेम करीत लय.
काय हो? नाही बाई, माझ्यावरच करता ना?
तस हा, तस तुम्ही बी नवऱ्यावर नसेल तुमच्या प्रेम करीत ना?
खरं करते, पण थोडं थोडं, पण तुमच्यावर जास्त आहे.
थोडं थोडं. हा ना?
हा.
मग आता आपण करायचं का?
काय करायचं?
प्रेमच करायचं आणि प्रेमाच्या पुढचं पण. हा, तुम्ही तिकडून, मी इकडून.
खरं. खरं.
वहिनी ऐका ना, आता मला दम निघा ना, आता आता खाली बसून आपण करू ना.
हा.
हा, सांगतो ना, तुम्ही बसा ना, बसा तुम्ही.
काय करायचंय?
गेलंय कुठं आता?
बस बस वहिनी, आईला मला फक्त एवढंच करायचं होतं.
बस नाही. होय.
आता झालं करून, आता कुणी बघायच्या आधी चला.
खरं. चला चला चला.
कुठं?
तुले हा?
तुम्ही दोघं इथं कुठं?
वहिनी.
हा,
झालं करून झालं हा, तुमचं ते पायाचं जे होतं ना, ते
हा झालं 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 झालं.
काय पायाचं?
जोडव आहे ना, चिखलानी भरलं होतं का, तर त्यांचं बोट सुजलं होतं.
हा
काय चिखलाने भरलं होतं म्हणून बोट सुजलं होतं?
हा, म्हणजे ते पायाला लागलं होतं ना.
हा,
हा.
तुम्ही सांगा.
हा वहिनी, ते काय झालं,
काय झालं?
अहो जरा माझा पाय चिखलानी भरला होता ना, म्हणून ते जोडवं फसलं होतं, म्हणून जरा भाऊजी म्हणले की जोडवं आपलं.
हा, नाही तर आपल्याला काय तवा
नाही तर मी काम धंदे सांगितल्यावर ती करता येतात का?
ते
आता शेवटी काम करायला मीच शोधायला आले ना. हा
कामच करायला चाललो वहिनी. तुम्हाला म्हणलं का नाही मी गोठ्यावर चाललेलो आहे, जत्रावाला खायला टाकायला चाललोय म्हणलो.
हा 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 हा, गोठ्याच. हा असंच म्हणले वहिनी.
हा, मग तिकडे चाललो होतो. मग वहिनीला म्हणतोय नको नको, त्यांचं बोट एवढं सुजलेलं आणि ती असं हात लावला वहिनी हा करायच्या, असं हात लावून दे ना मला, नुसतं हा हा करायच्या.
हा
मग म्हणलं आलं लई सुज वाढली वहिनीची.
हा हा हा
आता मिली ना कळ वहिनी तुमची.
हा हा
हा? जातो मी, माई काम धंदे बघतो, जातो मी.
बर,
हा.
हा.
हा जातो मी. लय जायची घाई का? हा, तिकडं काम करायचे का इथं करायचे? इकडं कुठं आता? हा
हा मग बरं, मी माई काम करतो, मीच जातो आता.
हम्म.
काय परत मला काम धंदे सांगित जाऊ नका इथे.
हा
मी सांगितलेली काम करता येत नाही आणि तुमची बरी काम करतोय हा.
मी बी जाते बाया.
अहो मी आपली चालली होते कपडे धुया, काय कपडे कपडे धुया चालली होते. तर हा खरंच.
असं होय? लय आमच्या बाबाला कामाचा उल्हास. बरी तुम्हाला करू लागतोय, मला तर अजिबात काम करू लागत नाही, एकटीलाच करायला होतंय.
नाही, मी तर नको नको म्हणत होते, तेच म्हणले वहिनी लय बोट सुजलंय, जरा जोडवे काढून देतो म्हणून चिखलात पाय फसला होता माझा मग.
असं होय?
हा असं.
बर, जा धुणं धुवायला.
हो.
काय याचं नखरं चालल्यात ना, बघायलाच पाहिजे. इथं शेताजवळ दोघ जण काय करीत होते, ना लक्षच ठेवते जरा.
हा कुठं आहात तुम्ही? अहो इथं जवळच आहे कॅनल वरती. बघा मी तुम्हाला पुढे आल्यावर दिसल. हा हा हा, तिथून आतमध्ये या. हा हा, तिथून पुढे या, तिथून एक ब्रिज लागेल बघा तुम्हाला. हा या तिथं. काय बाई ह्या पार्सलवाल्याला कळना पण किती वेळ झालं एवढ्या उन्हात थांबलीये मी. कसं बरं अजून येईना? एकतर किती ऊन लागायला लागले, कधी यायचं काय माहित.
गोट्या काही कर.
हे ऑनलाईन डिलिव्हरी मागितलं ना असंच असतं.
गोट्या आज अध्यक्ष बाई एकट्याच दिसतात.
आता उन्हात थांबायची वेळ आली.
बरोबर आहे.
मला हिची काही करून ना एक पप्पी घ्यायची बुवा.
किती बरी ते ऊन लागायला लागले.
येडा आहे का जिलबिया? अध्यक्ष बाई काय पप्पी द्यायला मोकळी आहे का काय?
मग
त्यासाठी तिला सिटिंग लावावं लागेल.
नेमकं ह्यांना पण दुपारी जायचं असं.
तू लाव ना सेटिंग मग.
त्या बघ, मी सिटिंग लावतो, अध्यक्ष बाई पप्पी बी देईन. फक्त मला तिथे जावं लागेल, जरा बोलावं लागेल.
जाना जाना बोल ना.
तुला तर माहिती आहे अध्यक्ष बाई आपलं किती ऐकतात.
काही करून आपल्याला पद घ्यायची.
हा, इथंच थांबतो मी, आलो.
हा, लवकर सेटिंग लाव.
मी तिकून हा म्हणलं की हा म्हण.
हा सेटिंग लाव आपली.
हा हा.
तुम्ही?
मग दुसऱ्याची वाट बघताय का?
अहो ते ऑनलाईन डिलिव्हरी आहे ना अजून. बघ किती वेळ झाला मी उन्हात थांबलीये. किती उन्हात थांबायला लागतंय.
ई नका टेन्शन घेऊ.
हे असंच असतं ऑनलाईन वाल्यांचं.
अहो एवढ्या गोऱ्या गोऱ्या चेहऱ्याने जरा सावलीत बसायचं.
अहो पण भाऊजी बघा बरं किती उन्हात थांबायला लागतंय.
काय? अहो
त्यांना कळत नाही का डायरेक्ट घरपोच करायचं पार्सल?
ते करीन घरपोच, चला की जरा.
कुठं चाललं? इथं माझं पार्सल येणार.
अहो पार्सल आणाय माणूस ठेवतो मी, तुम्ही काय टेन्शन घेताय? हा कोण ए घेशील ना?
कोण ठेवतो?
घेणार ना?
हा लगेच सांगतो मी, ते घेऊन ठेव, सांगितलं मी त्याला घ्यायला.
हा
हा
नक्की घेणार ना?
तुम्ही म्हणताय तर घेणार ना.
इथंच थांबा,
चालतंय चालतंय, लगेच
हा हा
आम्ही येतो जाऊन.
2 मिनिटात येईल.
हा.
हा चला, हा जाऊ आपण.
हा. अहो पण
अहो चटक्यान जुटका मारू जरा, सावली चला तुम्ही, चला पटकन, चला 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 चला.
चल.
तर समजून घेत जायचं, सगळ्या गोष्टी होत्या. त्याला ठेवलाय ना मी.
गोट्या आईला गोटीने चांगली शूटिंग लावली वाटते बरं का. आईला डायरेक्ट अध्यक्ष बाई मला म्हणते घे सांगा, आणि मी गेला असं रेडी नाही तर. हा आता फक्त वाट बघतो 2 मिनिटं काय म्हणलं थांबा बरं, हे आज जाऊन काय बोलतोय काय माहिती बा. काय नाही हे चांगलंच म्हणे, मला काही करणे अध्यक्ष बाईची टोपी घेता आली पाहिजे बा. जातो याच्या माग माग. आईला आता गळाला मासा लागला.
एवढं बोला नका, थांबत जाऊ, तुम्हाला जायला सांगितले मी.
अहो पण भाऊजी ते पार्सल साठी मला यावं लागले ना.
अहो वहिनी, तुम्हाला असे मी 10 पार्सल देईन, पण त्यासाठी स्वतःला जपा. हा, ते ठेवलंय ना मी पार्सल आणायला. हा, मग त्याची काय एवढी काळजी घेताय?
हा
मी म्हणतो का आज ना फक्त घाई करू नका हो, तुम्ही घाई केली की काहीच होत मग.
हा, मला घाई नाही बघा, पण भाऊजी ते पार्सल एकदा गेलं ना की परत मग नाही मिळत.
हं? अहो मी मुंबईला, मी पुण्याला, तुमच्यासाठी मी दिल्लीला जाऊन पार्सल आणीन, तुम्ही त्याची काळजी करू नका. ते ठेवलंय पोरगा आणायला.
चालतंय, तू नक्की घेईन ना पण व्यवस्थित?
घे. मी काय म्हणतोय, आता घरात जाऊ, आरामात सगळं करू.
हा हा
हा, तुम्ही फक्त घाई करू नका, तुमचं लय असते उरका भाऊजी उरका भाऊजी, मग काय मग उरकून मग ते मजा येत नाही.
चाल भाऊजी मग ते
मी काय म्हणतोय, मी उरकतो ना, तुम्ही फक्त दमानी घ्या.
हा
तुमची गाडी दमानी असली की मला बी गाडी पळवायला जरा मजा येते.
चालतंय. हा हा
<laughs> ते घेतय. आता गपचूप घरात जाऊ आणि हं, चला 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 गपचूप, फक्त काय करू नका तुम्ही, अजिबात काय करायचं नाही.
हा, तर चला पटकन मग जाऊ. हा,
आईला आईला गोट्या अजून कुठं आतमध्ये चालल्यात बुवा? हा, मला वाटलं अध्यक्षबाईची पप्पी तुला देतो आणि ह्यो चाललाय अध्यक्षबाईच्या खांद्यावर हात ठेवून. मला काहीतरी वेगळंच वाटायला लागलंय बुवा आता. हा, काही करून पप्पी ना पप्पी ही दुसरीकडे नाही गेली पाहिजे. हा, यांचं नक्की चाललंय काय मला आता कळा ना बुवा. गोट्या ए
किती ऊन आहे ना भाऊजी इथं.
बाबा असू दे वहिनी, बरोबर वहिनी, आज लेका लय मजा आली हो,
हम्म. हा, झालं ना तुमच्या मनासारखं?
लय मनासारखं झालं वहिनी.
थांबले ना जास्त वेळ का जायचं परत?
हा. नको राव वहिनी, दमलोय बघा. तुम्ही ऐका, तुम्ही असं मला रोज वेळ दिला ना, मग मी असं कवर करीत राहीन.
हा
हा, पण तुम्हाला मजा आली ना,
चालतंय. हो, पण माझं पार्सल घेतलं असेल ना त्यांनी?
तर मी सांगतो त्याला घ्यायला पार्सल, तुम्ही टेन्शन ना घेऊ. मला जरा आवरू दे ना, तर लोक म्हणतील बा काय करतो काय नाही.
चालतंय.
हा?
हा
चला पटकन.
गोट्या ए सांग ना घ्यायला मग.
हा चल.
हा
काय यायला काय?
ते तू म्हणला ना ते अध्यक्षबाईंची तू पप्पी घे म्हणून.
काय
हा,
कधी म्हंटले मी?
तू अध्यक्षबाई तुम्ही आता नाही का म्हणल्या की मी म्हणलो, तुम्हीच मला म्हणलं नाही वय तुम्ही घ्या सांगा पप्पी, मग मी म्हणलो घे.
ओ हे काय म्हणतायत?
अरे ते
अहो मी तुम्हाला ते म्हंटल डिलिव्हरीचं पार्सल घ्या, पप्पी देईन कसं कधी म्हंटल?
आधी पप्पी नंतर सगळं करणार, नंतर डिलिव्हरी.
हे काय म्हणतात?
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? तुला तिथं डिलिव्हरीचं ते पार्सल घे म्हणलं तुला, तुम्हाला हा घेतो. हा हा, तू खुशाल म्हणतोय पप्पी दे.
हे असं चालतं का तुमच्यामध्ये?
अरे ते गावचे अध्यक्ष, अहो, ऐक मी आहे ना म्हणे, ती अध्यक्ष बाई आहे गावची.
नाही नाही
अध्यक्ष बाई कशी आहे तुला माहितीये? गावात तिला मान आहे, तिला प्रतिष्ठा आहे. हा, आणि तू तिला म्हणतो पप्पी दे.
हाय हाय नाही नाही मी नाही.
हा,
ए गोट्या तू नाही म्हणला वय अध्यक्षबाई बरोबर सेटिंग लावतो.
हे तुमचं असं चाललं ना, मी जाते.
ए यार तू काय आई, अहो, तसं नाही काय, तसं काय नाही. तुम्ही येडाय का काय तू उतरून नंतर देतो ना, कळत नाही का तुला?
काय नंतर?
नाही नाही अध्यक्षबाई ह्यो म्हणला की ना अध्यक्षबाई सोबत आहे ना माई जरा जवळची सेटिंग आहे,
काय नंतर?
हा,
अध्यक्षबाई माझ्याच मिठीत असतात, मग हे ऐकन माई आणि म्हणला एक पप्पी देईन तुला अध्यक्षबाईची.
काय बोलले तुम्ही?
अरे तुला तुला काय अक्कल आहे का? काही पण सांगतो खुशाल.
ओ
हा,
खरं म्हणला
तुम्ही कुणाचं काय ऐकताय आणि काय चाललंय इथं?
तुम्ही पण म्हणला नाही अध्यक्षबाई आता मग तिथं
अहो मी तुम्हाला म्हंटल ते माझं पार्सल येणार आहे ते घ्या म्हणून. पप्पी देईन कधी म्हंटलंय?
पेटला आग लागली तुमच्या पार्सलाला. पप्पीसाठी मी उन्हात थांबलो, काळा पडलो पार मी. हा मला वाटलं पप्पी देणार आहे म्हणून मी तुमच्या माग माग आलोय.
मी काय अहो वहिनी, मी अरे
त्याच्यासाठी एवढा वेळ थांबले का तुमच्यासोबत मी? आता बघा मी येते का उद्या. बसा तुम्ही इथंच गोंधळ घालत बसा.
नाही नाही, गोंधळ पप्पी द्या ना तेवढी मग. आदेश भाई, हा पप्पी.
ए, अरे तू यायला तू यार 10 मिनिटं थांबला असता का मी आला असता का काय तिकडे? हा रोजचं वांद केला आता, हं?
अरे तुया आगे, अरे गोट्या तुया आगीन गाडीचं इंजन हाणलं तुया.
आता हातावर दिवस आणलं बिना कामी माझं, हं? अरे तुला सांगितलं 10 मिनिटं थांब, तुला दिल्या तिने पप्पी तिने नंतर.
अरे मी 4 मिनिटं थांबलो मस्ती.
हा
तू मगाशी म्हणला पप्पी गॅस का म्हणले, मी हा म्हणलो आणि इकडे येऊन मग तुम्हीच तुमचा चांगला टांगा.
हा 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 हेट घे पप्पी, तू तुझी तुझ घे पप्पी.
ए आदेश व्हायची, ए दे ना मला. ए आईच्या गावात या गोट्याच्या. जाऊ दे, अध्यक्ष बाई नसले तर नसली. हा आपला काय करतो, गरीबाचा माल पकडितो आणि 10-20 रुपयाचा घेतो पप्पी. काय
सीमा वहिनी
काय हो भाऊजी?
लेश निवांत बसल्यास?
हा बसले जरा निवांत, माझ्या फोनचं जरा रिचार्ज संपले म्हणून बसले.
होय, देऊ काय मग
हा काय
हॉटस्पॉट?
हॉटस्पॉट होय? जरा भाऊजी माझ्या फोनला रिचार्ज टाका की हो, रिचार्ज टाका की जरा फोनला.
आज आमचा रिचार्ज संपलाय, तुमचा कुठं टाकायचा भाऊ?
तुमचा संपलाय
द्या की तेवढा माझा
काय?
रिचार्ज.
अहो तुम्हीच द्यायचा आम्हाला भाऊजी, का आम्ही द्यायचा तुम्हाला?
हा तुमच्या मोबाईलचा मारतो की रिचार्ज,
मग
आम्हाला तेवढं रिचार्ज केला असतं.
तुम्हाला रिचार्ज, तुम्हाला कसं आम्ही रिचार्ज करणार बाबा? हा
चला की सांगतो, हे
कुठं?
चला की सांगतो की मोबाईलचं दुकान.
मोबाईलच्या दुकानात होय?
तुम्हाला रिचार्ज मारू, तुम्ही आम्हाला मारा.
असं हा नेट पॅक बी पाहिजे बरं का भाऊजी मला.
हो चला, तुम्हाला असं रिचार्ज मारितो का आता तुमची रिचार्ज जायची नाही बघा का.
खरं
ए यार कुठे रे
करायला चाललोय जरा रिचार्ज रिचार्ज मोबाईलला.
काय
रिचार्ज?
असं म्हणा की मग काय?
वहिनी इकडे ए, थांब ए, इकडे इकडे इकडे. तू माझ्या मोबाईलला तुला रिचार्ज कर म्हणत होता, तू केलं नाही रे. हा अरे मित्र आहे का कुत्र आहे रे तू?
तू काय देणार आहे मला?
अरे तुला दिला असतं ना, तुला मी 10-20 रुपये तुला दिला असतं. मग रिचार्ज कर म्हणले तर गाय गाय मी रिचार्ज करायचं सांगितलं
तुला रिचार्ज
हा वय,
केलं नाही.
करायचं 150चं, तू देणार 10 रुपये.
हा तू सांगू नको. मागच्या गेला तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोला यांनी रिचार्ज केलं होतं.
हा हा
अहो याच्या टावरला रेंजच नाही.
नाही वय. आणि आता तर मला म्हणले तुमच्या टावरची रेंज कधी जाणारच नाही म्हणून.
जिलब्या उग तू काड्या करू नको बघ,
हा
खरं सांग.
उग काड्या करू नको. ओ बाई चला, तुम्हाला असं रिचार्ज मारितो का तुमचे रिचार्ज जात नसते बघा.
अहो नुसतं बघा काहीच रेंज नाही त्यांच्या टावरला.
हा वय जाते ना.
तुम्ही ठरवा बुवा, तुमचं पैसे जाईन ये जाईन.
तुम्हाला 3 महिन्याचं मारतो.
ते
3 महिन्याच मारतात जाते त्यांच्या बरं.
आपण टावरला रेंज नाही, मग माझ्या कशी येईन?
दोन मारतो, दोन सिम कार्ड मारतो.
हा? नका म्हणा, मी माझ्याकडे चांगला पॅक आहे जरा, नेट पॅक आहे, नेट पॅक.
हा होय, किती महिन्यांचा आहे?
हा हा. किती महिन्याचा आहे? अनलिमिटेड आहे. तुम्ही फक्त म्हणायचं आलं की पॅक, तुम्ही म्हणायचं हा 24 तास.
अनलिमिटेड आहे? खरं?
हा
बघ मी यांच्याकडून मारून घेते भाऊजी, तुम्ही जा. तुम्हाला काम मोबाईल वे मोबाईल घेऊन देतात मोठा.
बघ मोबाईल घेऊन देतो मोठा चांगला आयफोन.
मोबाईल घेऊन देईन.
हा
हा, पण त्या मोबाईल किती बोट त्यात घातली ना तरी उघडायचा नाही, असा मोबाईल घेऊन देईन.
होय,
हा
बघा बुवा आता दुसऱ्याला उघडायचा नाही, तुम्हाला उघडा.
जाऊ द्या, माझा माझा हेच मोबाईल ठीक आहे, अनलिमिटेड देतात मारून, जाऊ द्या, मारते यांच्याकडून.
ह्यो मोबाईल चांगला आहे. चल दुसऱ्या बाईला मार तिकडं.
पुढच्या बारीने तुमच्याकडून मारते,
हा हा जा दुसऱ्या बाईला मार.
चलती का लांब जिंदगी.
आईला मी काय म्हणतो वहिनी ऐका, आपला टावर एकतर मोठा आहे, टावरला रेंज 24 ताशी आणि नेट पॅक कचकचित आहे.
जाऊ द्या. हा हम्म. हा होय,
हा
जाऊ द्या, गेले ते तसं लय आकडू होतं, किती वेळ झालाय बोलते लाड लाड, तरी मी मारलं नाही.
खिशात नाही दाना आणि नाही का
मला बाजीराव म्हणा बघा की.
हे असं आहे त्याचं.
हा
आता तुम्ही कोणता पॅक पाहिजे तुम्हाला?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड ना?
हा
फक्त माया रिचार्ज कसा आहे बरं का, आड बाजूला जाऊन मारावा लागतोय.
कसं आड बाजूला?
हा
आड बाजूला कसं मारायचं बा?
डायरेक्ट दाखवतो ना तुम्हाला, चला जरा आतमध्ये चला, तुम्हाला टावर दाखवतो, रेंज दाखवतो आणि कसा मोबाईल वापरायचा.
हा होय, हा ते बी दाखवता ना.
चला.
चला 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 चला.
वहिनी बघा, शेतात टावर असतो का नाही?
काय
मग शेतातल्या टावर मध्ये रेंज आली पाहिजे का नाही?
असत की.
हा तुम्हाला मी दाखवतो.
हम्म.
आपला रिचार्ज आहे ना थोडासा वेगळा आहे बरं का.
शेतात कसा रिचार्ज मारायचा?
शेतात रिचार्ज नाही, टावर असतोय.
मग टावर असतोय.
कसं तर आपण दुकानात जातो आणि तो रिचार्ज सारखाच संपतो.
हा हा काय करणार?
पण मी काय करणार, तुमच्या मोबाईलला एक होल आहे ना, होल खालून, हा त्या होलात ह्या टावर आहे ना, टावरची वायर घुसवणार.
हम्म
म्हणजे जवळ टावर चालू आहे तवर रिचार्ज संपणारच नाही.
हम्म.
कसं डॉक आहे अशी सिस्टम आहे.
असं होय? अगं बाई, असं बी निघाले बे, मला तर माहितच नव्हतं.
तुम्ही ऐकलं नव्हतं ना? असंच निघालंय. अहो मोबाईलच्या होलात टावरची वायर घालायची, रिचार्ज संपत नाही कावाच.
हा खरं?
हो हो.
अगं बाई गे.
बरं मी काय म्हणतो, मी तुम्हाला रिचार्ज करून देईन, तुम्ही मला काय देणार?
हा हा काय देऊ मी तुम्हाला? हा काय
एखादी तरी द्या ना. हा लाज वाटते का तुम्हाला? हा खरं सांगा, हा?
बया
लाज वाटते. मग घ्यायचं तर आहे, पण मग कशी घेऊ, लाज वाटते.
हा
खाली बसा, खाली बसून द्या. हा हा खाली बसून द्या.
खाली बसा. हा हा बस.
पटके आईच्या गावात लवकर द्या.
अयो
कोणी कोण आले?
कोणाला काय
जिलब्या,
हा कोण आहे? ए कुठे कोण आले?
कोण आहे?
डुले तू आली का?
काय चालू होतं हे जिलब्या?
हे का कुठं काय?
हो ते
काय चाललं होतं जिलब्या हे?
काहीच नाही.
काय नाही.
मला फसवीत होतास तू?
कोणला?
हा म्हणजे मला फसवीत होता जिलब्या तू आणि
ए,
अहो नाही नाही
हिच्यासोबत इथं तू आपण डोक्यावर पदर बिदर घेऊन.
तू नाही नाही ए,
नाही नाही नाही, अहो वाऱ्याने उडाला पदर म्हणी,
नाही नाही कसं काय नाही नाही,
हा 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 हा
असं काय करताय तुम्ही बोलताय?
वाऱ्याने उडाला तर तुम्ही इथं काय करीत होते?
अहो नाही नाही, अहो ते जरा ते अहो हा डिस्प्ले गेलाय, हे बघा की.
ते डुले, हे मोबाईल आहे, मोबाईल यांचा डिस्प्ले गेला होता.
मोबाईलचा डिस्प्ले गेला होता.
यांच्या मोबाईलचा डिस्प्ले गेलेला आहे आणि दिसत नव्हतं म्हणून पदर
हा
हा,
डोक्यावर घेऊन अंधारात बघत होतो आम्ही.
हा,
हा,
पण इथं काय करताय तुम्ही मला ते सांगा.
अरे इथंच
इथं का आले तुम्ही?
अहो
हा, दोघ जण तुम्ही शेताच्या कडेला काय करताय मला ते सांगा.
हे डिस्प्ले फुटला ना यांचा, इथंच कडाला, ह्या दगडावर फुटला डिस्प्ले.
हा इथं
मग तुम्ही इथं कशाला आले होते?
मग
इथं फुटला पण तुम्ही इथंच कशाला आले होते मला ते सांगा.
अरे मग पदर डोक्यावर घेऊन आम्ही बघतो, खूप चिरा बघ, पदर डोक्यावर घेऊन आम्ही बघतोय की डिस्प्ले मध्ये दिसतंय काय, दिसतंय काय नाही असं.
मोबाईल फुटला. हा बघा सगळा फुटलाय.
आता हे दवाखान्यात न्यावं लागेल ह्याला. जावा.
हा दवाखान्यात न्यावं लागन बाय.
हा, आपलं दवाखान्यात कसं न्यावं लागेल?
मग
दवाखान्यात?
मोबाईल शॉपीत
ते अहो त्या मोबाईल शॉपीत न्यावं लागेल ना.
तुम्ही न्या, जा न्या तुम्ही.
मी जाऊ का? हा नेते नेते. हा
हा हा, लवकर लवकर न्या न्या.
जिलब्या खरं खरं सांग, तू काय करत होतास इथं मला खरं खरं सांग जिलब्या.
हा हा, खरं सांगू डुले, तू रागवणार नाही ना?
हा हा नाही मी रागवत, तू खरं खरं सांग मला, तू इथं काय करत होता त्या बाई बरोबर?
काय झालं? ऐक ना, ऐक, तुला आपला अण्णा माहिती ना?
हा हा माहितीये.
अण्णा, त्या अण्णाची आणि हिची भांडणं झाली. त्या भांडणात ना मोबाईल आपटला, डिस्प्ले गेला.
हा
आणि मग मला म्हणल्या वहिनी, म्हणल्या की बाबा ह्या मोबाईल शॉपीत न्या. मी म्हणलं मला आधी बघू द्या किती डिस्प्ले फुटलेला आहे नाही का. मग आम्ही तेच बघत होतो आतमध्ये. आलं का लक्षात?
असं वय, खरं ना?
हा, बाकी नाही काही बघितलं मी. हा हा हा, ते नाही नाही, ए, चल ए, नाही नाही, आता त्या गेल्यात मोबाईल नीट करा.
मला फसवीत नाही ना तू? खरं ना?
जा तू बी आवरतो आपले काम, पळ. येडच निवड पळ. यायला काही पण येतं या. ऐकतले वाचलो बाबा. हा जाऊ दे लागा. एवढा मी टावर मोठा आणला होता रेंज मध्ये आणि डिस्प्लेच्या नावाखाली फुटून गेला.
काय बाई कपडे धुवायचे, पाणी
आता माझ्या तावडीत सापडली होती ना, सोडतो का?
ऊन झाले भरपूर.
हो सुमन, ऐका की. हो सुमन, अहो काय,
पाटील तुम्ही?
अहो चूक झाली ती माझी त्या दिवशी. कशाला एवढं तुम्ही निघून पळून आलात?
अहो
हा,
अहो पाटील आपण नंतर बोलूया ना ह्या विषयावर.
अहो मी काहीच करणार नव्हतो, तुम्ही कशाला घाबरला तेवढं? आणि जरा हात लावते तर पळून गेलात तुम्ही. हा,
अहो पाटील इथे लोक बघतात हो.
अहो मी लय चांगला माणूस आहे हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आहे ना मग.
मी एवढं काही तुम्हाला काहीच करणारा माणूस नाही. नुसतं हात लावतो तर पळून गेलात तुम्ही.
माझ्या मनात तसं काही नाही, पण माझे इथं मिस्टर वगैरे आहेत ना.
माझ्या बी काय मनात नसतंय. मग तुम्ही कशाला एवढं घाबरलात आणि पळून गेलात लगेच? आम्ही तुमच्या मागं किती लांब आलो, पण तुम्ही मला किती आवाज दिला, पण तुमचं काही लक्षच नव्हतं.
मला अहो कपडे धुवायचे, कपडे धुवायचे चालले मी नाही का.
मग धुचाल की कपडे, कुठे चालला धुवायला?
इथे नदीवरती.
मग चला की मी बी येतो.
कपडे धुवायला?
अहो तुम्ही धुवा, मी बसतो गप्पा मारीत.
अहो पाटील, तुम्हाला कळतं का काय बोलताय तुम्ही? तिथे चार चौघे बायामध्ये तुम्ही येणार आणि माझा नवरा काय म्हणेल पाटील?
अहो सगळ्या बायाला माहित आहे की मी गाजरे पाटील आहे ती.
माहित आहे, पण तुम्ही माझ्यासोबत काही नका येऊ.
हा हाय का? अहो तिथं जाऊन तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. हा
पाटील, तुमची नजर काय मला चांगली दिसत नाही.
अरे
मला हे तुमच्याकडून अपेक्षा नव्हती बरं का. मी बघते तुम्हाला लेक वगैरे आहे का नाही?
कसली अपेक्षा होत? अहो लेक आहे ती, माझी लेक माझ्या घरी आहे.
मग मग तसं समजा ना मी ही तुमची मुलगीच आहे म्हणून.
मग काय आता सगळ्या बायकांना काय मी लेकच समजायचं का? हा
हे अपेक्षा नव्हती अहो तुमच्याकडून मला.
लेक
तुम्ही देव माणूस आहे ना, हे अपेक्षा न काय आहे तुमच्या?
पण माझी अपेक्षा आहे की हा म्हणजे तुम्हाला भेटावं, बोलावं, जरा मनातलं मोकळं करावं, ती अपेक्षा होती माझी. हा
तुम्हाला घरी बायको पोरं आहेत का नाही मन मोकळं वगैरे करायला?
बायका पोर घरी, गावातली माणसं आपल्या
पाटील अहो
इकडे हिथं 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 मी काय खात नाही. अहो इकडे या, ऐका माझं, काय होत नाही.
अंगाला हात लावू नका पाटील, सरका साईडला सरका, मी बोलते ना.
या बघा, अहो इकडे या, कशाला घाबरताय एवढं तुम्ही? हा
पाटील सोडा.
काय खातो का काय?
नाही
अशा गावातले आहे ना कितीतरी बायका आता कशी गेली ना.
काय या पाटलाचा मुर्दा बसवला. अयो कुठे? अगं अगं काय अगं
काय ग सुमन, बस इथं खाली बस. अगं खाली बस.
त्याचा मुर्दा बसवला त्या पाटलाचा. अगं त्यानं माझी पाक चव्हाट्यात इज्जत आणली की.
काय झालं काय?
काय झालं?
शांत हो आधी, थांब, शांत हो जरा.
मी कपडे धुये चालली होती, देव माणूस म्हणून तुम्हाला पाठवलं, पण त्याची नियत ना एवढा नीच आहे ना, तो लय नीच आहे.
हा
अगं
काय झालं काय? काय केलं काय पाटलाने?
हात धरला माझा. काय करू अगं आता, माझा नवरा मला घरात घेईल का?
हातच धरला ना फक्त, दुसरं काय नाही ना केलं?
म्हणजे तुझ्या अपेक्षा होते का दुसरं काय करा?
अगं नाही ग, तू म्हणली ना आता माझा नवरा घरात घेईन का, म्हणून म्हणते ग मी.
हा पण बघितलं ना चार चौघ लोकांनी. अगं
होय,
त्याचा मुर्दा बसवला.
आपल्या गावातल्या माणसांनीच बघितलं का?
हा.
बाई.
हे तू तरी एवढं सांगत होती त्याचं कौतुक, ते देव माणूस आहे, असं आहे तसं आहे, तो लय देवगुण आहे, पण त्याच्यामध्ये त्यातली एकही क्षण नव्हता. सर्व पापी वास त्याचा सत्यानाश झाला त्या पाटलाचा.
सुमन, खरं सांगू का तुला?
बोल ना.
मला तुला त्याच्या पाठवायचंच नव्हतं बघ.
मग?
पण आहे ना, त्या पाटलानेच मला सांगितलं.
अगं समोर माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ ग, असं कशाला केलं? मी का तुझे दुश्मन होती का सांग बर?
अगं मला तुला नव्हतं पाठवायचं तिथं.
मग?
त्या पाटलानेच मला सांगितलं होतं तुला तिकडे पाठव. त्याचं बी कारण आहे बघ. माझ्या नवऱ्याने त्यांच्याकडून कर्ज घेतलंय आणि नाही ना, कर्ज मागायच्या नावाखाली ना नवरा नसताना बी घरी येत होता बघ. माझ्यावर बी वाईट नजर होती त्याची. इतका मला वैताग दिला, मला इतका त्रास दिला ना, मला असं झालं होतं जीव देऊ का काय.
काय
आणि त्याच्यात तुझं लगीन झालं, तू नवीन आली, तो लगेच तुझ्या मागं लागला आणि मला म्हणला तू तिला आण, नाही तर मी तुझ्याच मागं राहीन. म्हणून ग मी तुला पाठवलं, नाही तर मला तुला पाठवायचंच नव्हतं त्याच्याकडं. खरंच बघ, मी चांगलीच ओळखते त्याला. मला त्याने इतका त्रास दिलाय ना का बस सांगूच नको.
माझ्या ना त्या पाटलाला ना धडा शिकवलाच पाहिजे.
धडा शिकवला पाहिजे. तू आता जे काय झाले ते तुझ्या नवऱ्याला बी नको सांगूस. नवरा आहेत ना आपल्यावर संशय घेतात बघ, आणि कायम तुझ्यावर आयुष्यभर संशय घेत राहीन.
बर अगं माझं बकेट त्या मुडद्यापाशी तिथंच आहे आणि मी आता कुठल्या तोंडानं घरी जाऊ?
कुठल्या तोंडानं नाही तुला तुझी कापडं भेटतीन आणि तुझी बादली बी भेटेन, पण स्वतःची इज्जत वाचव.
हा
पहिली घरी जातो, ते भेटन नंतर.
असं म्हणते का?
हा.
बरं ठीक आहे, तू ही तुझी काळजी घे. निघते, माझा नवरा वाट बघत अस.
हा.
हे कपडे माझ्या हातात टाकून गेली. कपड्याला घेऊन काय करू? ती मला भेटायला पाहिजे होती. छे. आहे. हे यार, आली आली की सुमन, सुमन आली. हे सुमन,
हो.
अग अग ऐक सुमन, कशाला एवढी घाबरायला लागली?
पाटील खबरदार हा, तुम्ही तर माझ्या अंगाला हात लावला तर सांगते तुम्हाला, माझे एक तर वाईट कोण नाही हा?
अगं नाही नाही
माझा नवरा नंतर मला घरात नाही घेणार काय.
अगं नाही ग, मी काय करणार नाही तुला, माझी चूक झाली.
बस, मी तुम्हाला देव माणूस समजलं होतं.
अगं मी काय करणार नाही तुला, खरंच माझं चुकलं. अगं तुला मी चुकून हात लावला गेला, माझं तसं काय माझ्या डोक्यात नव्हतं.
काय डोक्यात आहे तुमच्या?
माझ्या कसं डोक्यात आहे माहिती आहे का, मला कुणीच असं नीट बोलत नाही ग, म्हणून मी तुझ्याकडे आलो होतो. कुठं तर जरा दोन शब्द चांगलं बोलशील, मला तुझ्याशी मन मोकळं करता येईल, म्हणून मी बोलत होतो. तू तू घाबरायच लागली मग, म्हणून तुला मी हात धरायला गेलो होतो.
असं माझं काही म्हणत नव्हतं. आणि जे काय मी केलं असेल ना, हे बघ माझ्याकडनं खरंच चुकलं. मी करायला नाही पाहिजे होतं ते, हात तुला घट्ट धरला गेला असेल म्हणून तुला असं वाटलं. मला फक्त काही नाही, जरासं कुठं जर शांत एका एका ठिकाणी जाऊन थोडंसं मन मोकळ्याने गप्पा मारल्या, बोललं, मलाही बरं वाटेल ग. म्हणून मी तुझ्या मागे येत होतो आणि तू घाबरायच लागली. सांग बरं. हा, आणि तुझी बादली त्या हो, तुझी बादली पण आहे ना, मी तो हातातच घेऊन आलो आणि तू निघून आलीस. हा, झरी बादली, मी काय करणार नाही तुला, आणि घाबरू बी नको.
हेच मला पटत नाही तुमचं. अंगाला काय हात लावताय सारखं सारखं? तुम्हाला एवढी तर दया, एवढी प्रेमाने दोन गोष्टी बोलायच्या आहेत ना, तर मग तुम्ही सारखं सारखं अंगाला हात का लावताय? तुम्हाला घरी बायका पोरं नाहीत का मन मोकळं करायला?
तू घाबर. अगं घरी भरपूर आहे, भरपूर इतकं पेटता पेटत नाही घरचं. पोरं आहेत, बायको आहे, सगळं, पण माझ्या संग असं कोण 2 मिनिटं नीट बोलत नाही ग. म्हणून मी तुझ्या संग बोलायसाठी आलो होतो. बाकी माझं काय आहे माझ्या डोक्यात.
बरं द्या कपड्याची बकेट द्या.
ऐकते का? चल की जरा थोडा वेळ आहे ना, अगदी शांत बोलत बसू.
अहो पाटील, माझे घरचे लोक वाट बघत बसले असतील आणि माझ्या नवराही कामाला जायचंय.
जास्त वेळ घे, जास्त वेळ घेतच नाही मी. थोडा वेळ बोलली ना तरी मला बाद झालं. बाकी काही.
हा बरं, चला लवकर पटकन.
जायचं?
हा चला.
मग इकडून चल की.
हा हा.
असं जायचं. अगं थांब गा.
हो पाटील, एवढा वेळ नाही व माझ्याकड.
आज चल की आता, मग तुझ्या बरोबरच येतोय की मी.